तर मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी आज आलो saanvi exotic Farmला, बदलापूर येथे. मुख्यत्वे हा फार्म हाऊस निसर्ग सान्निध्यामध्ये असलेला हा फार्म हाऊस आहे. फार्म हाऊसमध्ये तुम्ही एंट्री केल्यानंतर तुम्हाला दोन स्विमिंग पूल पाहायला मिळतील. दोन स्विमिंग पूलच्या मध्ये हा आर्टिफिशियल वॉटरफॉल केला. इथे भिजायला खूप मजा येते. सायंकाळी आम्हाला सूर्यास्त देखील पाहायला मिळाला. बाजूलाच तुम्हाला रेन डान्स देखील करायला आहे. एक विलाची खासियत म्हणजे स्वच्छता. इथे स्वच्छता खूप चांगली राखली जाते. सगळे क्लीन रूम होते. आमचा 12 जणांचा ग्रुप होता, त्यामुळे आम्हाला 6 बेड आणि एक कपाट दिला होता कपडे ठेवण्यासाठी. वॉशरूम देखील तितकेच क्लीन पाहायला मिळाले. विलाच्या बाहेर मोकळी जागा आहे, तिथे फेरफटका मारण्याची मजाच वेगळी आहे. ग्रुपने जर गेला तर क्रिकेट खेळायला बिलकुल विसरू नका. ही मजा वेगळीच आहे भावानो. एन्जॉयमेंटसाठी तुम्हाला ब्लूटूथ स्पीकर देखील पाहायला मिळेल, त्याच्यावर तुम्ही मनपसंती गाणी लावू शकता. संध्याकाळी 6:30 वाजता नाश्ता मिळाला, चहा मिळाली. अतिउत्तम आहे इथला फूड, मला खूप आवडला. छोट्या शूरवीरांचा देखील चांगला विचार केला आहे. कमी डीप असलेलं तिथे पाणी आहे, त्याच्यामध्ये खूप एन्जॉयमेंट करू शकतात मुलं. नाईटला तुम्हाला अपेक्षित असलेला व्ह्यू तुम्हाला पाहायला मिळेल. पाऊस असेल तर मजा दुप्पटच होईल. रात्री 9:30 वाजता बरोबर जेवण आलं. त्याच्यामध्ये व्हेज थाळी होती, नॉनव्हेज थाळी होती. अप्रतिम दर्जाची ही थाळी आम्हाला पाहायला मिळाली आणि खूप टेस्ट भारी होती. तर मित्रांनो, आपल्या या मराठमोळ्या saanvi Farm Houseला नक्कीच भेट द्या. तुम्हाला सर्व डिटेल कॅप्शनमध्ये पाहायला मिळेल. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नक्कीच मला सबस्क्राईब करा.